केटी वाईट त्याला फुल खुशी झालेली आहे. त्याचा डॅडी झाले ना दादा, रुपये त्याचा गोंगाट घालत असतो नुसती. सर रे
त्याच्यावर पाय देऊ नये वहिनी, चप्पल काढ.
आता मोटिवेशन गाणी लावलं पाहिजे का नाही? ते बघा बघा बघा. काय आता फर्स्ट टाइम पंचवीसचा डंबल मी ट्राय करतोय, बघूया जातो की नाही. रोज ब्लॉग बघत असते माझ्या घरातल्या बसल्या बसल्या चमट द्यायची भाषा करते. बघा काय यांची भांडणं. दोन तीन. एका दिवसामध्ये बॉडी बनवायचे दिसला. तर गुड मॉर्निंग गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे तर आमच्या दादाला मुलगा झालेला आहे, म्हणजेच केटी व्हायला आणि मोना वहिनीला. तर वहिनी हॉस्पिटलमध्ये आहे, तर आज डिस्चार्ज देणार आहे. त्यासाठी आम्ही वहिनीला सरप्राईज देणार आहे का इकडे असं म्हणजे पूर्ण डेकोरेशन करायचं आहे घरामध्ये. आणि आता आम्हाला केटी वहिनी बोलवलेला किती वाजता माहिती आहे का? आठ वाजता बोलवलेला आणि आता साडेनऊ वाजलेले आहेत.
मग आता किती वाजले?
आम्ही खूप लवकर आलेलो आहेत याच्यासाठी.
साडे दहा वाजता आले.
म्हणून
अरे दहा वाजायला आले तुम्ही, आज साडेआठ वाजता नाही आले का तुम्ही?
मामा मला या म्हणजे आम्ही घरीच ब्लॉग स्टार्ट करणार होतो.
बघ किती वाजले, नऊ वाजले.
दीदी बोलतं का इकडे चल, खूप टाइम झालेला आहे आधीच. पण मामा मला आल्या आल्या पासून मागं लागलेला, हे ब्लॉग काढ ब्लॉग काढ. हो माहिती आहे ना तुम्ही आजोबा झालेत, माहिती आहे ना तुम्ही आजोबा झालेले आहेत.
आपण किती वाजले वाजले? अरे वा, आजोबा झाले.
मग पार्टी पार्टी चला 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 पार्टी देणार आहे मामा.
टाइम केले आता पण देता ना पार्टी, तुम्हाला काय पाहिजे? चल ना, हा चला पार्टी. आता किती वाजले?
इकडे मुकेश मामाने आम आम्ही यायच्या पहिले सर्व इकडे फुग्यांचं करून ठेवलेलं आहे बघा, मशीन लावलेलं आहे इथे. आणि इथे दीदी आता अजून एक मानसी येणार आहे, ऑर्डर आहे इथे आम्हाला.
एक मामाचं घे, मामाचं घे, मामा इथे का आणता?
आम्हाला चौघांना ऑर्डर आहे, मुकेश मामा, दीदी, मानसी आणि मला. मानसी अजून आलेली नाही, तिला तर तुम्हाला माहिती आहे कशी मजा घेतात तिची. ती येईल आल्यावरती तिची पण मजा घेऊ. चला मग आता. आणि केटी बाई आंघोळ करतोय आता, केसा बिसा कापून आलाय, म्हणजे बघू शकता तुम्ही काय त्याची काय ख्वाहिश आहे आणि काय नाही. चला मग आता आम्ही थोडं थोडं सुरुवात करतो. असे बलून्स असे दोन दोनचे ग्रुप असे चार मध्ये करतो त्याचे.
ए मंथन मामा इथं घे.
चला. आणि इकडे बघा कोण आलेले, कायरा आलेले.
ए,
हाय कायरा.
कायड्या कायड्या बायका तिकडे तिकडे काढ. अरे तिकडे, अरे घाबरायचं नाही.
ती घाबरते मला म्हणून ती काहीच करत नाही. चला जाऊ दे,
बायकर बायकर बाबा बायकर मामा तू कशी बोलतो?
बाय. मामा किती लेट आली काम करायला सांगा ना, काहीच कामाची नाही आहे.
काय काही झाली आहे
हा ना, तर एवढं लेट आलेली गाईस. तुम्ही बघू शकता किती वाजले, दहा वाजलेले आणि आता आलेली आहे.
मग तुझ्या टायमाला पण तसंच होणार आहे.
मी हॉस्पिटलमध्ये होती.
तर तिकडे मामाने जरा खड्डा खोदायला घेतले, कारण की तिकडे बांबू लावून पण जरा हे करायचं. आणि इकडे असा कायसा केलेला आहे बघा तुम्ही. केतन दादा अजून करतोय रिंग मोठीच्या मोठी पूर्ण. आणि आता जर तुम्हाला कुठले इव्हेंटला किंवा काही बर्थडे सेलिब्रेशन असेल, काही सेलिब्रेशन असेल, त्याच्यासाठी बलून्सची किंवा काही कशाची पण ऑर्डर असेल तुम्ही केतन दादाला देऊ शकता. मी वाटलं तर स्क्रीनवरती त्याचा नंबर देतो खाली, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा. करू ना कॉन्टॅक्ट?
ओके.
ओके. आणि इकडे तुम्ही बघू शकता बिनकामाची वराडी आहेत.
काम करून बसलाय.
काय काम केलं सांग? हे फक्त गोल गोल केलेलं आहे फुगं, दीदीने केलेलं आहे अर्ध्यापेक्षा जास्त.
ये फुगं कोणी केला?
आम्ही लवकर आलो, तुम्ही काय केलं सांग?
अरे मग तेच कर मम्मी लवकर, मला घरी काम असतं बाबा, कपडे भांडी लादी सगळं असतं मला करायचं.
काही काम असतं, काही काम नसतं तुला.
मला दुःख अलग आहे.
चला मग चालू आहे काम. अजून न्यायताई आली नाही, तिची कधीपासून वाट बघतो आम्ही फुलांसाठी, म्हणजे फुलांचं पण अजून करायचं इकडे, म्हणून ती अजून आलेली नाही. तिला आल्यावरती पण जरा आपण काहीतरी करू. चला मग बॉयचं करायला घेतलंय तिकडे आणि इकडे आता आम्ही फुलं करतोय, कारण की एंट्रीसाठी करायला. बघा कोण कोण आहे, जिजू आहे इथे, ही न्यायताई आहे, खूपच लेट आलेली आहे. आता आम्ही काय तुम्हाला सांगू नाही शकत.
लेट आले तर आले, खाऊ बी नाही आणलं लेट येऊन.
तुला खाऊ पाहिजे नाही काय?
हो काम करता कोण बबली?
हा बरोबर आहे, बबली दिली नाही आपल्या त्या दिवशी.
त्या बबलीचं साखरपुडा ठरले का? जा ग
सगळं अशी काही फुलं आहेत, व्हाईट आहे दोन्ही आणि तिकडे गुलाब आहे.
तोंड बाबा एवढं फोड ग. परत परत घेते परीकडले बिचारी परी खुश झाली.
चला मग आम्ही आता हे फुलांचं सर्व असं करून घेतो, असं छोटा छोटा तुकडा आहे बघा. अशी तयारी करायला घेतले बघा गाईज,
वाईट काढून काय कराल? चैया चैया वाटतं काढ.
चया चयावाले मग गुलाब म्हणून मी बोलवतो मध्ये गुलाब टाका, गुलाब मध्ये टाकू.
welcome इकडे करायला घेतलंय आणि तिकडे अजून करायचंय तिथून पर्यंत असा हळूहळू चालू आहे आमचं काम आता.
उचलतो हे बघ, इथं असे गुलाब टाक नाही चांगलं दिसत.
आणि काम कमी आणि गोंगाट या पोरीचा जास्त आहे सगळे तर.
ए आवडा नाव काढलंय, नाव दाखवू ना.
अरे का असं काहीसं काम चालू आहे बघा. जीजूनी करायला घेतले फुलं छोटी छोटी, अर्धा झाल्यानंतर तुम्हाला दाखवलंच थोड्या वेळात कसं आहे आणि कसं आहे ते. आणि काम काम जर हिने पन्नास रुपयाचा केला ना तर शंभर रुपयाचा तर गोंगाट घालत असतो नुसती.
खोलायला लावू नको, शिजतील सांगता
सर रे हा ना तर
टाकायचं बी राहणार नाही मग ब्लॉग.
हा, अच्छा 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 अच्छा.
आता तर टाकलच.
ए, जा-
तर काही जी माणसाची कामं आहेत बघा, हिने चादर कुठली टाकली आणि चादरचे बघा कसं करते आता.
काढतोय ना मी आता पागल लगेच लगेच.
अशी कामं आहे तिची एक नंबरची. आणि नुसता फक्त आणि फक्त गोंगाट आहे तिथं, बाकी काहीच नाही. काम म्हणजे शून्य आहे, गोंगाट आहे इथं.
अरे
सगळी जण गपचूप काम करतात, तिकडे त्याचं नाही, पण गोंगाट हिचा आहे नुसता. मी उगाच नाही हिला बोलत, हिला बोलायचं ना कारण आहे एक.
कशाला गोंगाट घालू करू
तर काहीच आता आम्ही चाललो हॉस्पिटलला. यांना इथे काम सोपून चाललंय, काम झालं पाहिजे ना नाही.
हा
ऑर्डर घेतले पैसे नाही भेटणार आता.
ऑर्डर घेतले, काम झालं पाहिजे. भाऊया भाऊया काय बोलतो तू लॉलीपॉपचं काय बोलतो तू?
बोल दादूला आमचा आता त्याला सांग.
I love you बोल ना.
ते यांना काम सोपवलेलं आहे, ते काम करतायत. आम्ही आता चाललोय बघा इकडे चाललोय आता, आम्ही चाललोय हॉस्पिटलला. चला मग हॉस्पिटलला गेल्यावरती भेटू आपण. तर रस्त्यात भेटू, गाडी घ्यायला चाललोय पहिले मामांच्या इथं खाली म्हणून. तर आता जस्ट निघलोय आम्ही. आम्ही मावशीच्या इथे जवळच, म्हणजे तिकडेच आहे, पाटील नगरला घर आहे. तर गाडी आलो आम्ही इथं, मावशी नाही इथं दुकानावर तिकडेच असं. तर विषय काय आहे, चष्मा मी तिकडेच विसरलेलो, तर फटाफट सांगितलं चष्मा घ्यायचा. चष्मा कसा इम्पॉर्टंट आहे ना, तुम्हाला माहिती आहे. इथे केटी बाय आहे, तो काय खुश झालेला आहे. मग पार्टी बिटी तर देणारच आहे, ती बात झालेली आहे. केटी बाय इथे त्याला फुल खुशी झालेली आहे. तसा डॅडी झाले ना दादा, पप्पा हॅशटॅग म्हणून. काय मग काय बोलशील तू आता?
असतं नुसता तो. मावशी अजून आले नाही तिथे, मावशीची वाट बघतो आम्ही आता. बघू मावशी किती वाजेपर्यंत. मावशींचा घर इकडं या घराच्या मागं आहे तिकडं त्या साईडला. वंदना मावशी येणार आहे म्हणून. चला मग आम्ही थांबतो, वाट बघतो मावशी कधी येते आणि कधी नाही येते. तर शाडला पोचलोय आता आणि मावशी आलेली आहे इकडे, तुम्ही बघू शकता. जरा काम होतं म्हणून मावशी लेट आली. अं, आजीबाई आहे, आजीबाई का बोलू शकता मग?
हम्म. आजी नको, आई.
मग काय आई ठीक आहे, आई काय बोला मग?
काय बोलणार, सकाळपासून काम चालू आहे.
काम नाही, बाबू बद्दल बोला काय. हा.
हा, बाबू बद्दल एक्साइटेड आम्ही, कधी घरी नेतो आणि शब्द नाही, असं सरप्राईज दिलं सगळ्यांना, नंतर सांगितलं मुलगा आहे.
मावशीने सर्वांना फसवलं का पोरगी झालेली आहे, पोरगी झालेली आहे. सरप्राईजची व्हिडिओ बघूयात आम्ही, टाकली तर टाकतो ब्लॉग मध्ये, नाहीतर मग नाही. चला आता जातो हॉस्पिटलला लवकर. तर काय जस्ट आता हॉस्पिटलला आलेले, सर्व पॅकिंग वगैरे केलेली आहे आम्ही इकडे आता. बहिणी कॉंग्रॅच्युलेशन्स मग तुम्हाला.
या ना मी.
आणि इकडे आजीबाई आहेत. तर आता खाली गेल्यावरती आम्ही जरा सामान खाली गाडीमध्ये टाकतोय आणि मग निघू आता इथून, डिस्चार्ज घेतोय. चला मग आता बेबीला घेऊन निघतोय आम्ही, चाललोय जरा बिलिंग वगैरे केली की तर सर्व आता डायरेक्ट गाडीमध्ये गेल्यावरती आपण भेटू. ते सर्वजण आहेत आता, तर येवी निघतील जरा एक मिनिट. जसं कसं कॅमेरामॅन आता मी एकटाच आहे म्हणून मग मला दोन्ही व्हिडिओ काढायला लागतील. तर हॉस्पिटलमधून निघतोय आता, लास्ट दर्शन हॉस्पिटलचंच मंदिर आहे देवाचं.
गणपती बाप्पा.
मोरया, जय मल्हार. असे काहीसे आहेत. आणि मी तर अंकल झालेलो आहेत, म्हणजे याच्या आधी पण झालेलो आहे खूप वेळा, पण आता आपला अंकल आहे इकडचा म्हणून. आणि दोन आजीबाई आहे तिथे, आई
मी आई.
डोकरे.
नारळ काढ, नारळ काढायचं.
निघलोय मागाशी, आता थोड्या वेळात पोचू घरी. जरा दोन तीन ठिकाणी नारळ फोडायचं, म्हणजे नदी व ब्रिज वरती आता ते फोडू आणि मग घरी गेल्यावरती भेटू डायरेक्ट तुम्हाला.
बाय.
बाय. दोन्ही व्हिडिओ हे बघा, इकडे पण व्हिडिओ चालू ठेवले मी.
आहे ना?
त्याच्यावर पाय देऊ नये वहिनी, चप्पल काढते ना.
हो, त्याच्यातच
आणि असं दे पाहिजे.
थांब थांब, बघू ना त्याच्यावर पाय दे, पाय दे.
ए ती माल लाव माणसी डायरेक्ट जाऊन जा लवकर. असं काहीसं आहे, तिघी बी केलेलं आहे डेकोरेशन, तुम्ही बघू शकता.
हो
इकडे दिल पण आहे पॉवरफुल वाला मस्त.
पूर्ण मिनी केलेलं आहे.
आपल्याशिवाय काम नाही होऊ शकत त्यांचा व्हिडिओ फोटोग्राफी मध्ये तुम्हाला माहिती आहे.
पहिला पाणी कोळसा फेकून द्या आधी.
आपण आपण आहे, बाकी सगळं पाणी कमी आहे.
उतर असा गोल कर दोघांमध्ये. दे टाकून.
त्यामुळे मी बी आहे.
ती गादी द्या, गादी.
एक नंबर केले बघ डेकोरेशन. दादा, ही भाभी नको जाऊन दे विस्कटतील पोरा.
बघा तुम्ही असं काहीसं डेकोरेशन केलेलं आहे आमच्या टीमने, तुम्ही बघू शकता. इथे तो रुमाल ठेवलेला होता बघा, मस्त असा फुलांचा डेकोरेशन, बलून बिलून सर्व
आपण उठा.
ते नाही बाबूला घेणार आहे व्हिडिओ मध्ये.
इकडे.
फेस नको दाखवू फक्त बाबू.
असा काहीसा न्यायाताई, जिजू, छोटी दीदी, मानसी आणि मा मी थोडं बलून मध्ये हे केलं आणि मुकेश मामाने सर्व बलून्स केले आणि केतन दादा आणि इकडे
मी
आणि मी
आजीबाई आहे. तुम्ही काहीच नाही केलेलं आहे,
हा
हे हॉस्पिटल मध्ये गेलेली मी सगळं काम टाकून असं काय बघितलं.
काहीच म्हणजे काहीच नाही केलेलं आहे, काहीच नाही केलं तुम्ही, काहीच नाही. आणि इकडे दुसरी आजीबाई आहेत आणि इकडे बेबीची मम्मी.
नाही ना, नाही भेटवायची.
पुसला का पुसला पाय
तर काहीच आता सर्व झालेलं आहे. आता मी थोड्या वेळात जेवून घेतो. सर्वजण बसलेले आहे ते बघा, गप्पा मारतायत.
टाकू काय?
इकडे आहेत सर्वजण, बाबू पण तिकडे झोपलेला आहे आणि इकडे भव्या मस्ती करत आहे. थोड्याच वेळात जेवू आणि मग जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो. तर आता मी चाललोय मामांच्या इथे, मामाकडे गाडी लावलेली आहे ना मगाशी माझी, म्हणून त्याच्यासाठी आता केतन त्यांच्या घरून कसा जाव कसा जाव, तिकडून रिक्षाला मी काय भेटणार नाही, म्हणून विराजला बोलवलं आपला वडवलीच्या इकडे आहे, तुम्ही बघू शकता. त्याला फोन केला, त्याला बोललो ये लवकर घ्यायला, तो बोला हा आलो आलो का. मग आता मामांच्या इथे चाललाय गाडी घ्यायला आणि मग तिकडे जिमला जाणार आहे. तुम्हाला सांगायलाच कोण कोण आहे, सचिन तिकडून नाही आणि मी इकडून जाणार आहे. चला मग. तर काय जस्ट आता जिम मध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता बिल्डर आपले दोन्ही. तो एक पारस तिकडे आल्या आल्या व्हिडिओ चालू केला, पळालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सचिन मडवी तिकडे चेस्ट मारतोय.
Manthan Bhandari channel subscribe करा.
रोहित काय मारताय तू?
बॅक.
बॅक मारतोय काय?
तू काय मारतो?
चेस्ट भाई. सचिनला बोलतो चेस्ट मारतोय म्हणून चेस्ट मारायचे आता. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला ते सचिन मडवीशी पण भेट काढून आणतो. तर बघा तुम्ही, अशी कशी जिम आहे आमची इथे मोन्याला. आणि आपला बिल्डर आहे सचिन दादा. मुद्दाहून ना आता ह्यो चेस्ट मारत होता. तुम्ही मगाशी बघला तर मुद्दाहून जरा दाखवतो का, हा जरा बॅक बिक मारू शकतो मी. इथं अजून कोण आहे? ह्यो आमच्या अंकलचा मुलगा आहे, कुठला माहिती आहे का? गालेगावचा, बरोबर ना? बरोबर बोला नाही, कॉलनी मधला, ठीक आहे. आणि पारस कोट ढाबा मालक, पारस ढाब्याचे ओनर. आणि आमचा कोण आहे? मॅनेजर. आणि तुम्ही याला ओळखू शकता, ओळखत नसेल पण या माहिती असेल तुम्हाला, अटलच आहे. आणि सुद्धा आमचे पार्टनर आहेत, दोन्ही मोनेचेच आहेत, ऋषिकेश भाऊ आणि दादाचं नाव नाही माहिती, रुपेश. रुपेश दादा आहे इकडे. चला मग आता वर्कआउटला. अरे बाबा बाबा बाबा, इकडे मेन माणूस आहे, तुम्ही बघू शकता.
काय बोलतो भाई, काय नाही, काय मारतोय आज? अरे इकडे होतो, आटालीला होतो म्हणून. काय मारतो ते ठीक आहे. हे किती झालं सेट, किती झालं सचिन दा, किती सेट झालं? चला चला, मी पण वॉर्मअप करून घेतो आता फटाफट आणि चेस्टला सुरुवात करतो मारायला. गाईज आमचा ट्रेनर तयार आहे, फक्त जिम उघडायची बाकी आहे.
ओमकार वाल्याला हायजॅक करून टाकू.
ओमकार वाल्याला तिकडून आता हे करायचं आहे. This is Sachin Madvi, म्हणजेच ब्रदर फ्रॉम अनदर मदर असा बोलू शकतो आपण.
overtake ओमकारवाला.
चला आता माझी सेटची बारी मी मारून घेतो फटाफट. तर काय असा काहीचा आता चेस्ट प्रेसचा एक सेट झालेला, आता हळूहळू मारेल, पण तुम्हाला दाखवणार नाही जास्त, खूप मोठा होईल मग तसा, थोडे थोडे क्लिप्स टाकेल फक्त. चला टार्झन, हे रुपेश दा असं गाणी लावतो टार्झन बिर्जन, हे असं काय लावायची गोष्ट आहे का? हे कोणी लावला गाणी? खरं सांग, याने लावला ना? जरा आता मोटिवेशन गाणी लावायला पाहिजे का नाही? ते बघा बघा बघा, पुरी पोरांची मजा चालू आहे इथं. आपला मॅनेजर तुम्ही बघू शकता, हे असा मॅनेजर आहे आमचा, असं नाही करायला पाहिजे. बाकी यो मेन आहे इकडे सचिन मडवी, तुम्ही बघू शकता, तीसचा डंबल आहे. चेस्ट प्रेसला काय ऐकतच नाही. आणि आमच्या अंकलचा मुलगा सुद्धा इकडेच आहे. आता मी किती वीस, पहिले पंधरा वरती मारला, आता वीस वरती मारतोय, बघूया जातो का नाही, जाईल तसा. तिसरा सेट बघू, पंचवीसचा ट्राय करणार आहे आपण, जातो का. तर काय आता फर्स्ट टाइम पंचवीसचा डंबल मी ट्राय करतोय, बघूया जातो की नाही आता ते आपला. रोहित तुला काय बोलायचं आहे मग आता आपल्या जिमच्या गाण्यावरती? कुठला गाणे लागलेलं आहे ते सांग जरा,
मोटिवेशन सॉंग लागले आमच्या जिम मध्ये.
काय गाणी कुठलं आहे ते तर सांग.
सत्यनारायण महापूजा. सर्वांनी सत्यनारायणाच्या पूजेला या आमच्या इथं जिम मध्ये.
आपल्या जिमची लोकेशन कुठे आहे? मोना कोळीवाडा,
शीतलादेवी मंदिराच्या बाजूला.
शीतलादेवी मंदिरच्या बाजूला. तर गाईज आपले जिम ओनर दादा आलेले आहे. दादा काय आपली कॉम्पिटिशन कधी आहे आता? झाली ना कॉम्पिटिशन? नेक्स्ट इयरला ना आता? दादाचा वर्कआउट नाही करत नाही तर तुम्हाला दादाची बॉडी दाखवली असती, पुरी खतरनाक आहे. तर गाईज तो रोहित बघा तिकडे थांबलेला आहे, चल चल सांगतो तरी हो भाई येत नाही. एवढं ट्रायसेप बनवलेलं आहे ते बघा, तरी त्याला म्हणजे जिम करायचीच आहे. काय एका दिवसामध्ये बॉडी बनवायची आहे. दिसला हा हल्दीला चालले म्हणून म्हणून तेव्हा हसतोय लगे गालातल्या गालात गालातल्या गालात हसतोय लगे. चला मग आता आम्ही जिम मधून निघतो, खाली गेल्यावरती भेटूयात आपण. बजरंग बली की जय. चलो मैनेजर साहब आते हैं हम लोग अभी. दो दो फोन वापरे, पैसा है ना तुम्हारे पास. हा चला आता जिम मधून निघलेला आहे, चाललो डायरेक्ट आता आटलीलाच जाऊ डायरेक्ट. तर काय जी मानसी पूर्ण अंगावरती आमच्या दोघांच्या जाल तिथं त्या दिवशी पण हॉस्पिटलमध्ये आला की आमच्या बरोबर आली. आता मामा मावशी त्यांच्या घरातून निघलोय मी, आता जिम वरून आलो, जरा इकडे हातपायच धुलं फक्त आणि कपडे घातले. आता घरी जाऊ डायरेक्ट, पहिले मामांची तिथे जाऊ, एक पिशवी घ्यायची म्हणून, आणि मग डायरेक्ट आपला ब्लॉग तर एंड होईलच थोड्याच वेळात. ही अंगावरती आहे पूर्ण आमच्या.
हे बा अशी मला
चला मामा बाय.
बाय.
काय रा बाय.
काय बाय कर मामाला. बाय कर.
बाय.
कर. ए बाय, इकडे बघ, बाय कर, बाय असा.
थांब ना, तिला घेऊन जा ना. बाय कायरा, बाय.
गाईज एवढा ब- याला जातं जिमला तरी पिशवी उचलायला कुदतं. हे अशी काम
अरे मग तुला कशाला आणलंय? आणि इकडे दिदी आहे, ती रोज ब्लॉग बघत असते माझ्या घरातल्या बसल्या बसल्या चमट द्यायची भाषा करते. बघा काय यांची भांडणं चालू असतात. तर गाईज जस्ट आता मामाकडे आलेलो आहे आणि आमची पोरं पहिल्यांदा अभ्यास करत आहे. ते कधीच अभ्यास करत नाही, आज अभ्यास करताय, तुम्ही बघू शकता. हे बघा, मी करतो करतो.
गाईस, यो आमचा पहिला ब्लॉग आहे. लाईक अरे केवढे ब्लॉग झाले ते पहिलं बोलता.
पहिला कुठे आहे? अरे किती झालेला नाही तर काय समजत नाही. आणि युवीचा काल युवीचा काल बर्थडे होता.
लाईक सबस्क्राईब करा.
Happy birthday Yuvi.
कालपासून हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करत राहता.
मग बर्थडे असल्यावरती हॅपी बर्थडेच करणार.
आज स्कूल मध्ये बर्थडे केले हिने.
चला मग आता मी चाललो घरी. तुम्हाला अशी जरा भेट द्यायला, तुम्ही पहिल्यांदा अभ्यास करताय ना म्हणून आलेलो आहे.
हा पहिल्यांदा.
हे कसं कधी अभ्यास नाही करत म्हणून आता त्यांना आज घ्यायला आल्या ब्लॉग मध्ये, बरोबर आहे का नाही? हो हा काय पिशव्या पिशव्या द्यायचं तर मी नाही घेऊन जाणार. इथे परी आहे, सर्व आहे. चला मग आता बाय बाय बाय.
बाय. पण दिले का मंदिर मधला रे.
हा
लाईक सबस्क्राईब करा. येस.
खत्री,
खतरा.
एक दोन तीन. चला चला येऊ काय खाली आहे आम्ही. चला मामा. असं काहीतरी आमचा स्वॅग असतो पोरांचा डेंजर मध्ये. बाय बाय ब्लॉगर. असं काहीतरी स्वॅग असतं आमच्या पोरांचं, म्हणून मुद्दामून एक टेक काढायसाठी आलतो मी. द्या ना द्या ना, एक टेक काढायसाठी आलतो. अशी जरा पोरांची मजा असते आमच्या. अरे चप्पल वरतीच राहिली, थांबा जरा एक मिनिट, चप्पल घालू द्या मला. काय हा लावा मग.
मम्मीला फोन लावले देऊ.
चप्पल वरतीच राहिली आणि मी खाली आलो असं ब्लॉक काढता काढता. आणि बिना मामीवरून पिशवी घ्यायची होती, मामी इथे पिशवी द्यायला आलेलीच आहे पहिली बार. तुम्ही बघू शकता इकडे, इथे वीणा वहिनी. आणि चला मग आता जाऊयात आपण. तर काहीच जस्ट आता घरी आलो आणि आता फ्रेश वगैरे होऊन घेतो फटाफट आणि मग जेवून आणि मग झोपेल. चला मग इथे ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय.